आपण काय कोणाला किंमत देत नाही तुम्हाला माहितीये पत्रकारांनाही माहिती चिपचे सगळे <laughs> समोर पण काय बोलत नाही मग अजून कॅमेरा सुरू झाले की मी निखारा <laughs> <दे> <laughs> निखा <रहा। laughs> घ्यायचे ना ते हात्यावरती निखाराय विजवलं ना तुला एक दिवस याच जन्मात भिजवणार राणेना दुसरा जन्म माहितीच नाही जे करणार ते ह्याच जन्मात करणार <laughs> <ना> लक्षात ठेव सोडणार नाही असा मी आता केदार झाट्याला पण सांगत होतो गोवागर <laughs> मतदारसंघ पक्षाला सांगा मला प्रभारी करा उद्यापासून सामान घेऊन येतो त्याला चिपळूणला पाठवूया म्हणजे चिपडूंची लोक वाईट नाही हे सगळे तर अंगावर येते म्हणजे तो चिपडूंना म्हणून सांगतो पण जास्त राणे साहेबांसमोर बोलायचं नाही आणि परत असं काय दहशत वैश साहेबांसमोर काय बोलू नका असं काय नाही आपण ना सोजवाळ माणूस आहे करतो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तुम्ही हसताय आपणच कसं करतो असं काय नाही पण जिथे आहे तिकडे वाकडा त्या गोष्टीची खंतही माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे पण कोकण महाराज आपण कधी ढगमकला नाही ज्या गायना कधी खटिकांच्या हातात जातील असं कधी होऊन दिलं नाही म्हणून प्रथमच मनोरताच्या सुरुवातीलाच आपलं मन मनापासून कौतुक करतो की हे सगळ्यांच्या रागामध्ये नसतं आपण जे हे चित्र उभं केलं प्रत्येक माणूस करू शकत नाही कारण का राजकीय त्रास झाला तुम्हाला तुम्ही कोणासमोर वाकत नाही हे जेव्हा लोकांना कळलं तर काही लोकप्रतिनिधी इकडचे तुम्हाला त्रास द्यायला लागले पण कोकरे महाराज हा फक्त तुम्ही व्यक्ती म्हणून तुम्ही त्रास सहन केला नाही तुम्ही एमआयडीसी मध्ये आहात आणि एम आय डी लेआउट मध्ये तुमचा हा गोशाळेचा भाग आहे म्हणून काही लोकांना प्लॉट देखील हवे झाले आणि म्हणून तुम्हाला त्रास चारी बाजूनी कस घेरता येईल चारी बाजूनी तुम्हाला कसं इथे संपवता येईल तर महाराज आपण गाईना कधी सोडलं नाही आणि गोमातेने तुम्हाला कधी हरायला ना दिलं नाही ह्याच चित्र म्हणजे आजची गोशाळा ही हो डवलामी उभी आहे नको नको ते आरोप झाले मुनरा साहेब आज आपल्या समोर आणि साहेबांसमोर आणि पत्रकार पण आहेत म्हणून काय गोष्टी आपल्याला सांगितलं पाहिजे नको नको ते आरोप झाले पण हा माणूस कधी ढगमगला नाही काही नव्हतं या माणसाकडे आणि सगळेच काय मदतीलाच येतात अशातला भाग लागतो इथे लोकप्रतिनिधी एकदा मागे लागला तर कुठल्या टोकापर्यंत जाऊ शकतो आपल्याला अनेक राजकीय लोकांना आपल्याला माहिती आहे अनेक लोक नावाला शेड लावून ना घेतात साहेब ज्यांची एक लिटर घासलेटची ची लायकी नाही पण ते स्वतःला शेड म्हणतात आणि मागे लागले ते करतात ना पिसाळलेल्या कुत्र्यासारखं भाषण आहे ना पण या घोषा अरे पाच गाई तुम्ही सांभाळून दाखवा पाच गाई हा माणूस अकराशे गाई सांभाळतो तुम्ही पाच गाई सांभाळून सा दाखवा सा। करायचं काहीच नाही मतदारसंघ अवसाड पडायचा एक कारखाना येऊ दिला नाही पण जो माणूस करतोय अहो हाच माणूस मध्ये उपोषणाला बसला होता याच गाई जर रक्तावर सोडल्या असत्या तर काय झालं असतं त्या गाईंच कुठे गेले असते ते गायी आम्हाला कळलं आम्ही मुंबईत होतो आम्ही सन्मानित आत्ताचे पालकमंत्री सन्मानित उदयजी सामंतांना फोन केला मला साहेब काही झालं तरी चालेल पण ही गोशाळा इथून जाता कामा नाही या गाई जर बाहेर गेल्या कुठल्या तरी खटिकाच्या हातात लागतील यांचा जीव राहणार नाही आपल्याला साहेब हे गो गोशाळेचं आपल्याला रक्षण करायचंय आपल्याला ही गोशाळा पाहिजे काही करून ह्या घाई वाचल्या पाहिजे मग एमआयडीसी मध्ये काही अधिकाऱ्यांना फोन लावले मग च्या काही अधिकाऱ्यांना फोन लावले आणि तेव्हा कोकरे महाराज यांनी आपला जो निर्णय तो स्थगित केला आणि त्यानंतर मला आनंद आहे कोकरे महाराज की आपण कधी त्याच्यानंतर उपोषणाला बसलात नाही उपोषण करावं अशी गरज तुम्हाला वाचली नाही या गोष्टीचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला समाधान आहे कारण का आम्हाला माहिती आहे आम्हाला माहिती आहे एक जीव सांभाळणं हा माणूस कुटुंब सांभाळू शकत नाही हा चारा कुठून हा माणूस आणत असेल आणि आरोप करता घारेडे अकराशे गाई सांभाळणं का खाऊ आहे कसा सांभाळत असेल माणूस कोण येतो माणूस सांभाळायला रात्री बेरात्री त्या गाईचं संरक्षण करणं त्यांना खाणं पिणं देणं आणि झालं तर झालं करोनाच्या काळामध्ये आरोप झाले माझी विनंती कोकरे महाराज आपल्याला इथून पुढे आम्ही सगळे आहोत कारण का तुम्ही गो मातेचं रक्षण करताय तुम्ही गाई सांभाळताय म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आहोत राजकारणासाठी नाही तुमच्याकडून किती मतं मिळणार याच्यासाठी तर मुळीच नाही हा भाग माझ्या मतदारसंघात नागद सुद्धा नाही माझा मतदारसंघ हा परशुरामाच्या त्या भागात होता म्हणजे परशुराम घाटाच्या त्या पलीकडे माझा मतदारसंघ होता हा माझा मतदारसंघही लागत नाही पण हा माणूस म्हणून लढवई आहे माणूस म्हणून लढवई आहे दोन हजार एकोणीसला निलेश राणेसोबत किती पक्ष होते मला माहित नाही निवडणुकीला किती लोकांनी साथ दिली मला माहित नाही पण हा माणूस काय माहित नाही कुठल्या देवाची कृपा होती अचानकपणे माझ्याकडे आले आणि सांगितलं साहेब ही वारकरी संप्रदाय पण यांच्याकडे मोठ्या प्रमाणात आहे कारण या सगळ्या वारकऱ्यांना मी एकत्र करतो एका मोठ्या वारकरी संप्रदायाच्या एका कार्यक्रमाला मला इथे बोलवलं चिपळूण मध्ये कधी एक रुपयाची मागणी केली नाही माणसाने और राणे म्हणजे बँक अनेक लोक समजतात पण या माणसाने कधी निवडणुकीला एक रुपयाची कधी के मागणी केली नाही असा माणूस जो गायीची रक्षण करतो गाईंची सेवा करतो त्याला नाही मदत करायची तुम्हाला हवंय आहे काय जमीनच हवी आहे ना नाही देत जा नाही देत साठी जमीन आहे गायींच्या रक्षणासाठी जमीन आहे गायीच्या सेवेसाठी जमीन आहे ही इतर कुठल्याही गोष्टीसाठी आम्ही जाऊन देणार नाही अशी मागणी आम्ही राणे साहेबांकडे केली सन्माने मुख्यमंत्री साहेबांकडे केली सन्माने देवेंद्र फडणवीस साहेबांकडून केली आणि मला असे वाटत प्रस्ताव सगळे पोखरे महाराज वरती गेले बरोबर आहे ना हा तर तुम्ही काळजी करू नका कोणी इकडे शेट फेट आपल्या समोर सांगत नाही दे लक्षात ठेवा सगळ्यांची गेट बांध <laughs> आपण काय कोणाला किंमत देत नाही तुम्हाला माहिती आहे पत्रकारांनाही माहितीच आमचे सगळे <laughs> समोर कोण काय बोलत नाही मागून कॅमेरा सुरू झाले की मी निखारा यायचे ना हो ते हात्यावरती निखारा नाही विजवलं ना तुला एक दिवस याच जन्मात विजवणार राणेला दुसरा जन्म माहितीच नाही जे करणार ते ह्याच जन्मात करणार लक्षात ठेव सोडणार नाही मी आता केदार साठेला पण सांगत होतो अगर मतदार मतदारसंघ पक्षाला सांगा मला प्रभारी करा उद्यापासून सामान घेऊन येतो याला परत चिपळूणला पाठवूया म्हणजे चिपळूणची लोक वाईट आहेत अशातलं म्हणणं नाही माझं हे सगळे पत्रकार माझ्या अंगावर येतील सगळी चिपळूण म्हणजे घातो तो चिपळूणला म्हणून सांगतो पण जास्त राणे साहेबांसमोर बोलायचं नाही आणि परत असं काय दहशत वैश्य साहेबांसमोर काय बोलू नका असं काय नाही आपण सोजवळ माणूस आहे वापरून काम तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तुम्ही हसताय वापरूनच काम करतो असं काय नाही तर जिथे आहे तिकडे वाकडाय मग तडजोड नाही राणे साहेबांचे संस्कार आहे जिथे शब्द चालत नाही मग बाकीच्या सगळ्या उपाय तुम्ही वापरायचे पण लोकांना न्याय हा दिलाच पाहिजे जनतेपर्यंत न्याय हा पोहोचलाच पाहिजे त्याच्याशिवाय पर्याय नाही खोकरे महाराज आपण असंच कार्य आपलं सुरू ठेवावं गो शाड़ा, वर्षा आपने आपने गो जी जी आपने ही गोशाळा अनेक वर्ष आपण आपल्या प्रयत्नाने टिकवली अशीच आयुष्यभर आपण टिकवावी आमच्यासारखे गोमातेची भक्त जे आहोत जेवढं काही सहकार्य आमच्याकडून आपल्याला करायचा आमचा प्रयत्न आहे तो पुढेही चालू राहील आपण गायींची सेवा करत राहा